कॅचेस विन मॅचेस असं क्रिकेटमध्ये म्हटलं जातं. याचं महत्त्व मुंबई इंडियन्सला राजस्थान रॉयल्स विरुद्धच्या जयपूरच्या सवाई मानसिंग स्टेडियमवर झालेल्या सामन्यात कळालं असेल. मुंबईच्या क्षेत्ररक्षकांनी काही सोपे कॅचेस या सामन्यामध्ये सोडले आणि त्यामुळेच आधी वर्चस्व गाजवत असलेल्या राजस्थानला थोपवण्यात संधी गमावल्या. तसं पाहायला गेलं तर आतापर्यंत स्पर्धेत जसं वर्चस्व राजस्थाननं ठेवलंय तसंच वर्चस्व मुंबई विरुद्धच्या सामन्यातही दिसलं. सुरुवात झाली ती टॉसपासून. मुंबईचा कर्णधार हार्दिक पांड्यानं टॉस जिंकून पहिली बॅटिंग निवडली. हार्दिकच्या या निर्णयावर राजस्थानचा कर्णधार संजू सॅमसन खुश झाला, कारण त्याला पहिली बॉलिंगच करायची होती. राजस्थानसाठी नेहमीप्रमाणे ट्रेंट बोल्टनं बॉलिंगची सुरुवात केली होती आणि रोहित शर्मा पहिल्याच ओव्हरमध्ये आऊट झाला. दुसरी ओव्हर टाकायला संदीप शर्मा आला. संदीप त्याच्या पहिल्या ओव्हरपासूनच लयीत दिसत होता. त्यानं ईशान किशनचाही काटा काढला. इतकंच नाही तर सूर्यकुमार यादव बॅटिंगला आला हे पाहता सॅमसननं चौथ्या ओव्हरमध्येही संदीपकडेच बॉल सोपवला आणि संदीपने त्याचं काम चोख बजावलं. राजस्थानच्या मार्गातील सूर्याचा मोठा अडथळा देखील त्यानं दूर केला. मुंबईची अवस्था आता झालेली तीन बाद वीस धावा. अशात युवा क्रिकेटर तिलक वर्मानं मुंबईच्या बॅटिंगची जबाबदारी पेलली. त्यानं नबीबरोबर बत्तीस धावांची आधी भागीदारी केली, मात्र नबीला युजवेंद्र चहलनं बाद केलं आणि ऐतिहासिक कामगिरी देखील केली. तो I P एलमध्ये दोनशे विकेट्स घेणारा पहिला बॉलर ठरला. नबी बाद झाल्यानंतर मात्र मुंबईची अवस्था बिकट होती असं वाटत असतानाच नेहल वडेरानं या सामन्यात मिळालेल्या संधीचा फायदा घेतला. त्यानं आणि तिलकनं राजस्थानच्या बॉलर्सला मधल्या ओव्हरमध्ये वरचढ होऊ दिलं नाही. त्यांनी बघता बघता मुंबईला सोळा षटकात दीडशे धावा पार करून दिल्या. मात्र पुन्हा एकदा राजस्थानच्या मदतीला धावला trent boult. त्यानं तिलक आणि वढेराची नव्याण्णव धावांची भागीदारी तोडली. वढेरा अर्धशतकासाठी अवघी एक धाव हवी असतानाच बाद झाला. दरम्यान नेहमी चौथ्या आणि पाचव्या क्रमांकावर फलंदाजीला येणारा हार्दिक या सामन्यात अगदी सातव्या क्रमांकावर बॅटिंगला का आला याचा काही उलगडा झाला नाही, पण त्यालाही फार काळ आवेश खाननं टिकू दिलं नाही. आवेशनं आधीच्या तीन ओव्हरमध्ये बऱ्याच धावा खर्च केल्या, पण एकोणीसावी ओव्हर मात्र भारी टाकली आणि हार्दिकची विकेटही घेतली. संदीपनं विसाव्या ओव्हरमध्ये कमाल केली. त्यानं अर्धी अर्धशतक करणाऱ्या तिलकला माघारी धाडलं. पाठोपाठ पहिला चेंडू खेळणाऱ्या जेराल्ड कोत्झीलाही आउट केलं. इतकंच नाही तर त्यानं टीम डेव्हिडलाही याच षटकात बाद करत पाच विकेट्स पूर्ण केल्या. त्याने या सामन्यामध्ये चार ओव्हरमध्ये फक्त अठरा धावा खर्च करत पाच विकेट घेतल्या. या स्पेलमुळे मुंबईला दोनशेच्या जवळ जाता आलं नाही. मुंबईला एकशे एकोणऐंशी धावाच राजस्थाननं रोखलं. आता वेळ एकशे ऐंशी धावांचं लक्ष गाठण्याचं. फॉर्ममध्ये असलेला बटलर बरोबर धावांसाठी झगडणारा यशस्वी जैस्वाल राजस्थानकडून सलामीला उतरला. समोर जसप्रीत बुमराचं आव्हान होतं, पण या दोघांनी हे आव्हान पेललं. त्यांनी पॉवर प्लेमध्येच फटकेबाजी करत इरादा स्पष्ट केला. पॉवर प्लेमध्ये दहाच्या धाव गतीनं त्यांनी धावा जमवल्या, पण त्यानंतर काही काळ पावसाच्या आगमनानं त्यांच्या खेळाला ब्रेक लागला. या ब्रेकचा फायदा मुंबईने उचलला आणि बटलरला पियुष चावलाला मागं धाडलं. पण बटलर बाद झाला तरी जयस्वालला लय सापडली होती. तो मुंबईच्या बॉलरचा वरचढ ठरायला लागला. त्यानं चौका षटकारांची बरसात सुरू केली. दुसऱ्या बाजूने भक्कम साथ द्यायला सॅमसन होताच. त्यातच मुंबईने झेल सोडल्यानं राजस्थानच्या फलंदाजांना जीवदान मिळालेलं, त्याला त्यांनी योग्य फायदा उचलला. पाहता पाहता जयस्वालनं थेट शतकाला गवसणी घातली. या सतराव्या सीझनच्या पहिल्या सात सामन्यात जयस्वाल अर्धशतकही करू शकला नव्हता, पण या बावीस वर्षाच्या खेळाडूनं आठव्या सामन्यात फक्त कमबॅक केलं नाही, तर खणखणीत शतक ठोकत राजस्थानच्या विजयावरही शिक्कामोर्तब केला. त्याच्या शतकावेळी सॅमसननं दिलेली साथही तितकीच मोलाची होती. त्यांच्यात शतकी भागीदारी झाली. या विजयानं राजस्थाननं प्ले ऑफच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवले. आता आणखीन एक विजय त्यांचा प्ले ऑफमधील स्थान ज- जवळपास पक्क करेल. मात्र मुंबईची अवस्था बिकट आहे. त्यांना कामगिरीमध्ये सातत्य ठेवण्यात अपयश येते. आता आव्हान कायम राखायचं असेल तर त्यांना पुढील प्रत्येक सामना जिंकण्यासाठी प्रयत्न करावा लागणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.